आता उंट बघायचे असतील ना तर वाळवंटात जायची गरज नाही आहे, आपल्या चाकणमध्ये सुद्धा आहेत. कसं ते सांगते. नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, मराठी कॉन्टेंट क्रिएटर. सोमवार होता, छानपैकी खिचडी बनवायला सांगितली आईंना. आईंच्या ह्याची छान गरमागरम खिचडी खाल्ली आणि इतकी छान खिचडी आई बनवतात की काय सांगू तुम्हाला. श्रावणी सोमवार होता आणि शेवटचा सोमवार असल्यामुळे ना आम्ही ठरवले की आपण चक्रेश्वर मंदिरामध्ये जाऊया आणि मंदिराच्या दिशेने जो रस्ता जातो ना त्याच ठिकाणी तुम्हाला भरपूर असे उंट बघायला मिळतील. मला असं वाटत होतं की फक्त माणसांमध्ये चुरस असते वन आणि टू बी एच के बांधायची, पण तसं नाही आहे, पक्ष्यांमध्ये सुद्धा तेवढीच चुरस असते. आणि वेगवेगळ्या प्रकारचे घरटी ना इथे मला दिसली, म्हणजे कोणी वन बी एच के बांधला होता तर कोणी टू बी एच के बांधला होता. आणि ते पक्षीसुद्धा ना खूप वेगवेगळ्या कलरचे होते, म्हणजे ग्रीनिश होते, येलोइश होते आणि रेडिशसुद्धा होते. पक्ष्यांमध्ये सुद्धा इतकं छान इंटिरियर आणि आर्किटेक्चर असतं हे मला पहिल्यांदाच कळालं आणि मन एकदम प्रसन्न होऊन गेलं, कारण की कंटिन्यू ना किलबिलाट चालू होता पक्ष्यांचा. आणि कॉलेजमध्ये जे काही काम होतं ना ते आम्ही करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना घरी जाताना ना आम्हाला आई भेटल्या आणि आईंनी ना मुलांसाठी काहीतरी घेतलं होतं आणि माझ्यासाठी आणि स्वतःसाठी सुद्धा काहीतरी घेतलं होतं, तर ते तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन. आईंना मी म्हणत होते आमच्यासोबत घरी चला, पण त्यांना अजून एका ठिकाणी जायचं होतं. चक्रेश्वर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे ना एकदम प्रसन्न होता आणि गर्दी पण खूप जास्त होती, त्यामुळे ना आम्ही असं ठरवले की आपण सोमेश्वराला जाऊया, तिथे आपल्याला गर्दी थोडी कमी भेटेल. तसं पण जर मनामध्ये भाव असेल ना तर देव हा कुठूनही पाहता येतो. विवानला सुद्धा आम्ही शाळेतून पिकअप केलं होतं आणि त्याच्यानंतर गेलो सोमेश्वर मंदिरामध्ये. तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असेल तर फॉलो आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.